नमस्कार. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आत्तापर्यंत AI chat टूल्सच्या मार्केटमध्ये फक्त ओपन AIचे ChatGPT हे एकटे आर्टिफिशियल इंटेलिजन्स राज्य करत होतं. परंतु आता DeepSeek R1 आल्यानंतर ChatGPTचं राज्य लवकर संपणार असं दिसतंय. विशेष म्हणजे ओपन AIमध्ये सुमारे 4000 लोक काम करतात, तर डीपसीककडे फक्त 200 लोकांची टीम आहे. अमेरिकेच्या शेअर मार्केटमध्ये खळबळसुद्धा उडाली आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर काम करणाऱ्या सर्वात मोठ्या टेक कंपन्यांपैकी एक असलेल्या नेव्हिडियाचे शेअर्स तब्बल 17 टक्क्यांनी घसरलेले आहेत. कंपनीच्या मार्केट कॅपमध्ये 590 अब्ज डॉलर्सची सुद्धा घट झालेली आहे. अमेरिकन शेअर बाजाराच्या इतिहासात आत्तापर्यंत कोणत्याही कंपनीला एका दिवसात एवढा मोठा तोटासुद्धा झालेला नाही. हे सर्व चीनच्या नवीन AI assistant डीपसीकमुळे घडलेलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI सतत विकसित होत आहे. तसेच AI विश्वात ओपन AIचे ChatGPT राज्य गाजवत असताना एक नवीन खेळाडू बाजारात दाखल झाला आहे. DeepSeek असं त्याचं नाव असून हे चीनचे नवीन AI model आहे. याकडे संपूर्ण तंत्रज्ञान जगताचे लक्ष लागले आहे. परफॉर्मन्समध्ये डीपसीकने ChatGPT, Gemini यांनासुद्धा मागं टाकलेलं आहे. पण हे DeepSeek नेमकं आहे तरी काय? चला आपण सविस्तर जाणूया. आपण AW Portal पाहत आहात. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर जरूर करायचं आहे. DeepSeek ही एक चीनी AI company आहे. या कंपनीची स्थापना दक्षिण पूर्व चीनमधील हांगझोऊ येथे झाली आहे. कंपनी जुलै 2023मध्ये स्थापन करण्यात आली होती, परंतु त्याचे लोकप्रिय AI assistant app अमेरिकेत 10 जानेवारीनंतर लॉन्च करण्यात आलेलं आहे. कंपनीने आता एक असे AI model विकसित केले की जी फ्री सोर्समध्ये आहे आणि जगभरातील विकासांना त्याचे तंत्रज्ञान सुधारण्यास मदतसुद्धा करत आहे. हे open source DeepSeek V3 मॉडेलद्वारे संचलितसुद्धा केलेले आहे. संशोधकांचा दावा आहे की ते 6 दशलक्ष डॉलर्सपेक्षा कमी किमतीमध्ये विकसित करण्यात आलेलं आहे. अमेरिकेतील ॲप स्टोअरवरील त्यांच्या वर्णनानुसार DeepSeek तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आणि तुमचे जीवनातील कार्यक्षमता सुधारण्यासाठी डिझाईन केले आहे. चीनचे हे AI assistant अमेरिकेत सर्वाधिक रेट केलेले आणि डाउनलोड केलेले मोफत ॲप बनलेले आहे. एवढेच नाही तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर अमेरिकेच्या वर्चस्वाच्या भविष्यावर डीपसीकने प्रश्न उपस्थित केला आहे. डीपसीकमुळे अमेरिकेच्या टेक मार्केटमध्ये खळबळ उडाली असून ChatGPT, जेमिनीसारख्या कंपन्यासुद्धा हादरलेल्या आहेत.
अशा प्रकारे DeepSeek अतिशय जलद गतीने पुढे आलेलं आहे. त्याचप्रमाणे या डीपसीकमुळे सहजपणे प्रश्नांची उत्तरेसुद्धा मिळतात. त्याचप्रमाणे ते ओपन सोर्स आहे, त्याचप्रमाणे ते फ्री चॅट आहे. त्याच्यामुळे अशा अनेक फायद्यांमुळे ते अतिशय लोकप्रिय ठरलेलं आहे.